प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तहसील कार्यालय आवारात ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू असतानाच तालुक्यातील पारेगाव येथील शेतकरी कुटुंबाने शेतातील शिवरस्ता खुला करावा या मागणीसाठी अंगावर डिझेल टाकत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यामुळे तहसील परिसरात एकच धावपळ उडाली. संजय पाटील, विजय पाटील आणि सुलभा पाटील भोसले असे या शेतकऱ्यांची नावे आहेत. समय सूचकता राखत शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी आणि तालुका पोलीस निरीक्षक संदीप यांनी आत्मदहन करणाऱ्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्याने पुढील प्रसंग टळला. मात्र रस्ता खुला करण्यात आल्याचे येवला तहसीलदार आबा महाजन यांनी सांगितले. तर फक्त हा रस्ता कागदोपत्री खुला करण्यात आल्याचा आरोप या शेतकरी कुटुंबाने केलाय. शेतात जाण्यासाठी वहिवाट रस्ता नसल्याने आम्ही शेती करावी कशी असा प्रश्न उपस्थित करून अनेक वेळा प्रयत्न करून देखील मार्ग निघत नसल्याने शेवटी आत्मदहन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे यावेळी शेतकरी कुटुंबाने सांगितले. तहसीलदार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देत त्वरित शिवरस्ता खुला करण्याच्या सूचना दिल्या. असे असले तरी येवल्याच्या इतिहासात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयाच्या परिसरात आत्मदहन करण्याचा कदाचित पहिलाच प्रसंग असावा. यामुळे हा विषय चांगला चर्चेला जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
तुम्ही कुठले आहे? काय आहे?
राहणार पारेगाव आहे. आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता अ, म- मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल अ, आपलं हे अ, तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये, तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा.
सांगितलं.
नाही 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 म्हणतेच नाही.
पारेगाव आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये, तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगड वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं कामं सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमचे पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही का मग इकडे शेती करायची आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.
काय केलं? तुम्ही आज काय केलं?